नमस्कार, Nagpur Samachar चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे. Nagpur Samachar चोवीस ची टीम अमरावतीत आलेली आहे. अमरावतीत येताच आम्ही जसं आम्ही अमरावती एंटर झालो, समोर आम्हाला आनंदराज आंबेडकरांचा प्रचार कार्यालय दिसला आणि इथे आपण जाणून घेणार आहे की काय नेमकं चित्र या भागात आहे. सोबतच अ, आनंदराज आंबेडकरांची कार्यकर्ता नेमके काय म्हणतात. अ, अमरावती लोकसभा ही चौतर्फी असणार आहे. चार लोक जे मोठे नेते आहेत या पार्टी म्हणू शकता ते अ, या रणांगणात आहे. रवी राणा अ, विद्यमान खासदार आहेत, त्यासोबत काँग्रेसने बळवंत अ, जे वानखेडे आहेत त्यांना उमेदवारी दिली आहे. अ, त्यानंतर प्रहारचे बुम साहेब आहेत आणि नंतर आंबे आनंदराज आंबेडकर जे आहेत त्या त्यांनीही अमरावती येथून जे आहे आपला नामांकन भरलेलं आहे. वंचित बहुजन आघाडी आणि ए I am I am यांनी जे आहे स यांना पाठिंबा दिला आहे. आत आतमध्ये जाऊया, कार्यकर्त्यांना विचारूया की काय त्यांना नेमकं वाटतं. अ, ही जी निवडणूक आहे यंदा जे दोन हजार चोवीसची निवडणूक आहे आणि नवनीत राणा जे आहे ते अ, इथे विद्यमान खासदार आहेत, तर त्यात अ, काय आनंदराज आंबेडकर इथून काही डेंट मारू शकतात का, किंवा अ, जे जे अ, सांगतायत की आंबेडकरी विचारधारेचे लोक आहेत तर ते अ, इथे काय इम्पॅक्ट करू शकतात, अ, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत जे अ, बघू शकता इथे सर्वात पहिले प्रचार कार्यालयामध्ये मोठा बॅनर आपल्याला दिसत आहे. समोर कार्यकर्ता आहेत, कार्यकर्त्यांशी आपण नेमकं बोलूया की काय वाटतं. सर, काय नाव आहे आपलं? साहेब, काय नाव आहे आपलं? काय नाव बोला ना तुमचं.
माझं नाव अशोक मोहोड,
मोहन साहेब, काय वाटतं आनंदराज आंबेडकर आंबेडकर साहेब जे आहेत ते इथे उमेदवार आहेत, अ, नवनीत राणा खासदार आहे, काय टक्कर कशी वाटते?
वंचित बहुजन. आमची टक्कर आहे. इथे जे चार उमेदवार आहे, अ, एक आहे बी जे पीचे, दुसरे काँग्रेसचे आहे, तिसरे आहे प्रहारचे आणि चौथे आहे रिपब्लिकन सेना वंचित, वंचितचा पाठिंबा एम I आमचा आहे.
हम्म. हम्म.
आणि इथं चौवेर मग चौघात चौरंगी लढत राहील.
हम्म.
आणि जो मतदानाचा टक्का आहे तसा जर अमरावतीचा हा राखीव मतदारसंघ आहे, टक्का जर पाहिला तर हा अनुसूचित जातीचा टक्क्याचं प्रमाण जास्त आहे आणि आम्हाला एम एम आयचा जो पाठिंबा असल्यामुळे आमच्या उमेदवाराचा जे आ-, आमचे जे उमेदवार आनंदराजजी आंबेडकर त्यांचा या दोन मतदार मतदाराच्या दृष्टिकोनातून अनुसूचित जाती आणि एम एम आय यांच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे, निश्चित विजय आहे आमचा.
हम्म. हा. हम्म. हम्म. निश्चित आहे. तर काही लोक तसे म्हणतायत की वोट काटणारे शेड्यूल कास्टचे काँग्रेसला याचा जो आहे फटका बसणार आहे.
नाही, असं काही नाही आहे, हे फक्त दिखावा आहे, काँग्रेसचा दिखावा आहे. पण इथं जे बांधणी आहे, वंचितची बांधणी आहे, हे पूर्ण जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्याचा फायदा निश्चित आमच्या उमेदवाराला झाल्याशिवाय राहणार नाही.
बरं, तुम्ही तुम्ही वंचितचे, बरं, वंचितनं का उमेदवार नाही दिले?
हा, मी वंचितचा जिल्हा वंचितचा उमेदवार द्या न द्यायचं कारण म्हणजे इथं जो झाला उमेदवार दिलेला होता, अगोदर दिलेला होता, हा, पण एकत्रच आले म्हणा, तर यांचा फॉर्म भरल्यामुळे त्यांनी तो मागं घेण्यात आला आणि त्यांची जी उमेदवारी होती मागं घेतली, फॉर्म न भरताच मागं घेतली आणि बिनशर्त यांना पाठिंबा दिलेला.
हा, म्हणजे भाऊ भाऊ एकत्र आले का? आंबेडकरांचं रक्त. बरं, हा, बरं साहेब, अमरावतीत आंबेडकर साहेबांचं रक्त जे आहे निवडणूक लढत आहे, काय वाटतं आंबेडकरी जनता सपोर्ट सपोर्ट करेल का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला मानणारा जो समाज आहे तो संपूर्ण डॉक्टर आंबेडकरांचं रक्त याच्यासोबत आहे.
हम्म. हम्म. अ, तरी जे याच्या आधीही जे आहे आपण बघितलं तर सपोर्ट दिसला नाही. वंचित बहुजन आघाडी दोन हजार एकोणीसमध्ये लढली, लोकांनी सपोर्ट केला नाही. यंदा का वाटतं तुम्हाला की सपोर्ट अमरावतीची जनता करणार आहे?
गेल्या वेळची वेळ वेगळी होती, आता प्रत्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब उभे राहिलेले आहेत आणि आनंदराज आंबेडकर साहेबांनी बाळासाहेबांच्या सोबत जे काम केलेलं आहे, खूप काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
मी महाराष्ट्र पाहिलेलं आहे, मुंबई पाहिलेली आहे आणि संपूर्ण वंचितचे कार्यकर्ते हे ब भारिपाचे कार्यकर्ते त्यांच्याशी कनेक्टेड आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं वंचितचा उमेदवार आहे काय किंवा रिपब्लिकनचा उमेदवार आहे काय, त्यांच्या दृष्टीने एकच आहे तो उमेदवार आणि त्या पद्धतीने लोकांची सहानुभूती त्यांच्या पाठीशी आहे.
हम्म. हम्म. तर अ, काय वाटतं चौतर्फी लढाई जी आहे, अ, वि- विद्यमान आमदार जे आहेत नवनीत राणा आहे, बी जे पीचा एक आपला वोट बँक आहे तो नेहमी सेक्युअर असतो. यंदा जरी दोन हजार एकोणीसमध्ये नवनीत राणा जे आहे वे- अ, अपक्ष लढल्या असत्या, त्यांनी अ, मोदी लहरमध्ये आपली सीट काढली. यंदा बी जे पीसोबत ते आहे, ते बी जे पीचे कार्यकर्ता म्हणून अ, त्यांना उमेदवारी मिळाली आहे. अशात जो बी जे पीचा रा ज्या राखीव म्हणू शकता एकंदरीत वोट बँक आहे, त्यानंतर काँग्रेसचा एक वोट बँक राखीव असेल, अशात आनंदराज आंबेडकरांना अ, इथून सीट निघणं अवघड वाटत आहे?
बिलकुल अवघड नाही आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे चार साडेचार लाखाच्या दरम्यान आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आम्हाला एम आय एमचा पाठिंबा आहे, त्यामुळे तो वर्गही मोठा मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे.
हम्म. हम्म.
ओबीसीचा पाठिंबा आहे आणि सवर्णांचा देखील आम्हाला पाठिंबा आहे. अशा पद्धतीने आमचं सीट सहज निघेल असं आम्हाला वाटतं.
सहज निघेल असं वाटतं. काय नाव असं तुमचं?
आनंदराव इंगळे.
इंगळे साहेब, काय वाटतं तुम्हाला, काय अमरावतीत अ, काय चित्र दिसतंय?
चित्र आनंद चित्र
कोणाचं चित्र दिसतंय? आनंदराज साहेबांचं अ, खासदार बनतायत का, की नवनीत राणा ज्या सांगतायत की पुन्हा येऊ
आनंदराज साहेब खासदार बनत आहेत बनत आहे.
खासदार बनत आहे? काय जातिक समीकरणावर होणार आहे की कशावर होणार आहे निवडणूक यंदा?
जातीय समीकरण न म्हणता देशामध्ये जे मोदीच्या विरोधातली लाट जी आहे त्या त्या लाटेविरोधात आनंदराज आंबेडकर आंबेडकर साहेब इथे उभे आहेत आणि त्यांना जनतेचा फार मोठा पाठिंबा आहे.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच कारणास्तव आनंदराज आंबेडकर मागसली जनता आहे अमरावती जिल्ह्यातली.
हम्म. हम्म. बरं, काय अमरावतीचे काय प्रश्न काय आहे जे सुटले का पाच वर्षात मागच्या?
आणि
काय प्रश्न आहे?
मागच्या प्रश्न इथली M I D C I I M I D C आली, परंतु पूर्णतः बंद आहे.
हां.
सत्तर टक्के अस्सी टक्के एम I D C बंद आहे.
हम्म.
इथल्या बेरोजगारांना काम नाही.
हम्म.
तिथले जे कामावर होते ते खाली आलेले आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे खासदार माग मागील जे खासदार होते त्यांच्यावरती सर्व लोक नाराज आहेत.
हम्म. हम्म. तर हा हा फायदा होईल का अ, की अ, नवनीत राणा बीजेपीमध्ये गेल्या, अपक्ष होत्या, तर फायदा तुम्हाला वाटतं का याचा होईल किंवा जो जो वोटर आहे तो अ, वेगळा विचार करून वोट करणार आहे?
त्याच्यामुळे नाही, काल अपक्ष होत, स्वाभिमान अपक्ष होत्या त्या, त्यावेळेस आम्हीच त्यांना निवडून दिलं.
हम्म. हम्म.
आज त्या कमलमध्ये गेल्या, बी जे पीत गेल्या आणि त्यांचा पाच वर्षाचा कार्यकाळ जो होता तो अत्यंत घृणास्पद वाटला लोकांना.
हम्म. हम्म. हम्म.
आले आमच्याकडून निवडून आणि बी जे पीचं सतत पाच वर्षे काम करत राहिले, त्याच्यामुळे त्यांच्यावरती सर्व जनता नाराज आहे.
हम्म.
आणि जनताच नाही तर जे स्त्रीवर्ग जो आहे हा निम्मे प्रमाणापेक्षा जास्त आहे मतदानामध्ये, तोही त्यांच्यावरती त्यांच्या त्यांच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे नवनीत राणाचं कुठेच काही नाही.
हम्म. इंगोले साहेब, तुम्ही म्हटलं की आमच्यामुळे जिंकून आले, नेमकं कसं काय जिंकून आले तुमच्यामुळे?
आमच्यामुळे म्हणजे मागं त्यांना पाठिंबा जे होतं ना काँग्रेस वगैरे सर, आता सर यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
हम्म.
मी जनरली कार्यकर्ता हो, मी आज जनरली कार्यकर्ता असल्या कारणानं त्यांच्या मागं मागं होतो, कारण आघाडीतले कॅन्डिडेट ते होते, त्यावेळेस त्यांना आम्ही व्होटिंग केलं.
हां. हम्म. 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 हम्म.
आज मी या इकडे आलो आणि यांना पाठिंबा दिलेला आहे.
बरं, का आपल्यापैकी कोण बोलणार, बोलेल का?
हा.
एक प्रश्न की जे हा जिल्हाध्यक्ष साहेब, तुम्हाला वाईट ना वाटेल तर प्रश्न करतो, तो आधीच मी बोलून घेतो. बी टीम म्हणून तुम्हाला जे आहे सध्या असं म्हणतायत की बी टीम म्हणून काम करतायत बी जे पीची तुम्ही, आणि शेड्यूल कास्टचे वोट कापून काँग्रेसला किंवा मग जे सेक्युलर विचारधारेचे लोक आहेत किंवा पार्टी आहे तर त्यांना नुकसान पोहोचवण्याचं काम जे आहे वंचितही करत आहे आणि आता आनंदराज आंबेडकरही करतात, असं चित्र सध्या तरी दाखवण्यात येत आहे. काय नेमकं मत आहे?
नाही, काय आहे, आम्ही तर काँग्रेसलाच बी टीम म्हणणार आहे, कारण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा काँग्रेसकडे वोट बँकच नाही आहे.
हम्म.
बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज आंबेडकर प जो परिवार आहे, आंबेडकरी कुटुंबाचा खरा वोट बँक महाराष्ट्रामध्ये आहे.
हम्म. हम्म.
त्या कारणाने खरी बी टीम हे कोणत्याही हे काँग्रेसवाल्यांनीच सांगावं, कारण या ठिकाणी बी जे पी सांगते आमचं वोट बँक, काँग्रेस म्हणते आमचं वोट बँक.
हम्म. हम्म.
खरं वोट बँक जर असेल तर ते फक्त आंबेडकरी कुटुंबाकडे आहे.
बरं, आंबेडकरी कुटुंब जे बोलले, मी पुन्हा एकदा म्हणतो की मी जे प्रश्न करील कदाचित तुम्हाला वाईट वाटू शकतात, जे माझे प्रश्न आहे जे सामान्य लोकांचेही प्रश्न होऊ शकतात. आनंदराज आंबेडकर असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील, आंबेडकरांचं नाव घेऊन जे आहे ते राजकारण करतायत असं लोकांचं मत आहे, त्याच्या व्यतिरिक्त त्यांचं असं कर्तृत्व नाही असेही लोक म्हणतात.
नाही, चुकीचं आहे.
हां.
आनंदराज आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर रात्रंदिवस सर्व सम तमाम महाराष्ट्रामध्ये दौरे करतात, सर्व समाज संघ समाजासाठी, वंचितासाठी, आदिवासी लोकांसाठी झटत आहेत.
हम्म.
त्याच्यामुळं ते रेडीमेड लिडरशिप तयार झाली असं म्हण बिलकुल म्हणता येणार नाही.
हम्म. पण एवढं आहे की आंबेडकरांचं नाव मिळालं म्हणून एक नाव हाईक आहे.
नाही, असं तर बिलकुलच नाही. असं जर असतं तर मग का या ठिकाणी भाजप सत्तेत आली नसती, मग गांधी परिवारच काय कायमस्वरूपी सत्तेत राहिला असता.
हम्म.
कारण जसं देशामध्ये काँग्रेसच्या म्हणजे गांधी घराच्या नावावर काँग्रेस चालते असं बिलकुल नाही का आंबेडकराच्या नावावर बा आंबेडकरी वारसा चालते असं नाही.
हम्म.
ते ओरिजिनल चळवळीत वाढलेले आहेत, चळवळीत राहतात आणि प्रत्येक तर छोट्या मोठ्या घटकापासून तर सर्व सर्व सुवर्णापर्यंत त्यांचे काम आहे.
बरं, काय अ, इथले काय मुद्दे काय आहे? आणि एक प्रश्न असा आहे की अ, आनंदराज आंबेडकर उभे झाले आहेत, काय लीड काय वाटतं तुम्हाला? कारण की जे च चौतर्फी ज- निवडणूक सध्या आहे तर मार्जिन खूप कमी राहणार आहे, जे जिंकेल असं म्हणतायत, तर काय वाटतं आंबेडकर साहेबांचं काय इथे भविष्य वाटतंय?
नाही, मार्जिनचा एक जास्त फरक राहणार नाही, परंतु आनंदराज आंबेडकर शंभर टक्के विजयी होतील.
हम्म.
त्याच्यामागचं कारण असं आहे का या ठिकाणी जे चार उमेदवार दाखवले आहेत लढतीमध्ये, त्यामध्ये नवनीत राणा मागच्या खासदार होत्या, परंतु यावेळेस त्यांच्या बाजूला कौल नाही.
हम्म. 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 हम्म.
राहिला दुसरा प्रश्न, जो काँग्रेसचा उमेदवार आहे तो अतिशय म्हणजे अ, अडाणीसारखा आहे.
हम्म.
एक काँग्रेसच्या जोरावर त्यावेळेस तो निवडून आला, परंतु चार वर्षात त्यांनी कुठेही आमदारकीचा जो बोलबाला असते, संसदमध्ये प्रश्न मांडायचे असतात, विधानसभेमध्ये बोलायचं, असं कुठंच त्यांनी ते केलं नाही. आणि विशेषतः अ, अ, दलित समाजाचे असल्यानंतर दलित समाज हा मोठ्या प्रमाणात त्या प्रमाणात त्यांच्यावर नाराज आहे. राहिला प्रश्न दुसरा, जो प्रहारचा जो उमेदवार आहे तो उमेदवार नौका आहे आणि प्रहार आणि नवनीत राणा या दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत.
हम्म. मग एकामेकाचेच फोटो कापतील ते,
अ, ते एकामेकाचे वोट कापतील, त्याच्यामुळंच आमचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे,
म्हणजे दोघांच्या लढतीमध्ये तुमचा फायदा होऊ शकतो.
Hundred percent.
आणि काँग्रेसचं काय चित्र वाटतं इथं?
काँग्रेसचं वोट बँकच कुठे आहे इथे?
हम्म.
काँग्रेस हे सगळं दलित आणि अल्पसंख्याकाचं वोट बँकेवर ते फक्त दाव दावा दाखवतात, परंतु असं जिल्ह्यामध्ये चित्र नाही आहे.
आपण जिल्हाध्यक्ष आहात, अ, पू- पूर्ण संपूर्ण मुस्लिम समाज आपल्या सोबत आहे का? दलित समाज आपल्या सोबत आहे का?
नाही, आमच्याकडे कसं आहे, काम आहे, आंबेडकरांचा वारसा आहे, त्या कारणाने हंड्रेड पर्सेंट दलित समाज हा आंबेडकर साहेबाच्या पाठीशी उभा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
राहिला प्रश्न अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचा, तर मुस्लिम समाजही ह्या बाळासाहेब आपल्या आनंदराज आंबेडकरांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
आपण म्हटलं की काम आहे आपलं, वारसाही आहे. काम काय आहे अमरावतीत आणि वारसा तर सगळ्यांना माहिती आहे वारसा काय आहे, पण हा-
गेल्या अनेक वर्ष गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो.
हम्म.
त्या कारणाने बाळासाहेब आंबेडकरांना जवळपास चाळीस वर्षाचा काळ झाला या जिल्ह्यामध्ये काम करताना. आनंदराज आंबेडकरांना सुद्धा पाच वर्षे झाले जवळपास या ठिकाणी काम करत आहेत. आणि तमाम जे गोरगरिबाचे प्रश्न असो किंवा गोरगरिबाचे प्रश्न असो किंवा आदिवासीचे प्रश्न असो, अशा वेळेस कामगाराचा प्रश्न असो, जे उद्योगधंदे आहेत ते उद्योगधंदे जर बंद या ठिकाणी जे बंद पडले ते पुन्हा या ठिकाणी चालू व्हावा म्हणून असे अनेक आंदोलनं या ठिकाणी केले आहेत.
हम्म.
त्या कारणाने या ठिकाणी जनता त्यांना शंभर टक्के स्वीकारेल.
बरं, आप, आप- आपण बोलाल, कोणी बोलणार आणखी? कोण बोलतो? तुम्ही बोलता? साहेब बोलतोय, एक अ, अनुभवी व्यक्ती आहे. सर, काय नाव आपलं?
माझं नाव advocate P S Khadse.
P S साहेब, काय वाटतं, आनंदराज साहेब आहे इथे अ, निवडून म्हणजे निवडणुकीत उभे आहेत, चौतर्फी निवडणूक आहे, इझी आहे यावेळेस आनंदराज साहेबांसाठी?
माझ्या मते आनंदराज साहेबांसाठी नि निवडणूक जी आहे ती एकदम इझी आहे, काही अडचण येणार नाही निवडून येण्याकरता त्यांना.
हम्म. हम्म.
अशी म म- मला असं वाटते.
बरं, अ, मध्यंतरी प्र बाळासाहेब आंबेडकर आणि प- आनंदराज आंबेडकर साहेब एकामेकांपासून दूर राहिले होते, हे तर बातमी सर्वांनाच माहिती आहे. इलेक्शन आला तर प्रकाश आंबेडकरांनी यांना पाठिंबा दिला, भाऊ भाऊ जे आहे ते अ, एकत्र झाले. त्याचा फायदा होईल का प्रकाश आंबेडकर यांच्यासोबत असल्याचा?
निश्चित प्रमा निश्चित निश्चितपणे त्यांचा फायदा होणार आहे. त्याचं कारण असं, लोकांना असं वाटत होतं की बुवा हे तिघेही भाऊ अलग अलग आहेत, एकामेकाच्या अलग आहेत आणि त्याच्यामुळे त्याचा काही फायदा होणार नाही.
हम्म.
परंतु त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे की यांना पाठिंबा देऊन, यांना उभं करून त्यांनी सांगितलं की आम्ही तिघेही भाऊ एकत्र आहो आणि तिघे भाऊ एकत्र आले आणि तिघांनी एकत्र येऊन हे केले.
हम्म.
आणि आम्हाला असं वाटते हे तीन भाऊ एकत्र आल्यानंतर इथचा समाज नाही तर पूर्ण भारतातला जो समाज आहे, तो भारतातला जो वर्ग आहे, तो भारतातला वर्ग एकत्र येईल.
बरं, आंबेडकरांचं रक्त अ, संसदेत गेला पाहिजे, अमरावतीकरांची इच्छा आहे का?
निश्चितपणे जेव्हा आंबेडकर नाव येतोय आणि आंबेडकर नाव लोक ऐकतात तेव्हा प्रत्येकाला असं वाटते की आणि आंबेडकरांचं रक्त म्हटल्यापेक्षा आंबेडकरांचा विचार त्या ठिकाणी गेला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि आंबेडकरांचा विचार जर संसदेमध्ये गेला तर सौत संसदेमध्ये जे काही घटना घडतात त्या घटनेचा ते संरक्षण घटनेचं संरक्षण ते करू शकतात.
बरं, एक प्रश्न, इन जनरल लोक म्हणतात की अ, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा आनंदराज आंबेडकर साहेब असतील, रिपब्लिकन सेना असेल, हे पर्टिक्युलरली जातीवर अ, राजकारण करतात, जातीचं राजकारण करतात, यावर काय नेमकं म्हण?
त्यांना हे माहीतच नाही रिपब्लिकन काय आहे. रिपब्लिकन विचार त्यांना कळलेला नाही म्हणून ते तशा पद्धतीनं विचार करतात.
हम्म.
जर त्यांना रिपब्लिकन विचार कळला, रिपब्लिकन म्हणजे काय, घटनेचा घटनेचं उद्दिष्ट काय आहे हे त्यांना कळलेलंच नाही.
हम्म.
घटनेचं उद्दिष्ट हे आहे की सार्वभौम सत्ता जी आहे ती सार्वभौम सत्ता जर ती तुम्हाला मिळवायची असेल त्याच्यासाठी रिपब्लिक देश हा रिपब्लिक झाला पाहिजे. रिपब्लिक म्हणजे गणतंत्र झालं पाहिजे आणि गणतंत्र म्हणजे प्रत्येक व्यक्तीला त्या गणतंत्रामध्ये प्रत्येक व्यक्तीला हा अधिकार मिळत असतो आणि तो व्यक्ती त्यांना निवड निवडून देतो तेव्हाच त्याला अधिकार मिळत असतो, त्याला म्हणतात गणतंत्र.
हम्म.
हे गणतंत्र जर त्यांना स- आमचा उद्देश जो आहे तो गणतंत्र मिळवण्याचा उद्देश आहे आणि तो उद्देश जर कळला, हा डॉक्टर बाबासाहेबांचा विचार आहे, रिपब्लिकन विचार हा बाबासाहेबांचा विचार आहे आणि म्हणून ते गणतंत्र मिळवण्याकरता प्रत्येकाने त्याच्याशी झटायला पाहिजे. हा विचार जर कळला तर त्यांना हा वि अशा पद्धतीनं विचार करण्याची गरज पडणार नाही.
बरं साहेब, आपण ॲडव्होकेट आहात, बाबासाहेबांचे विचार आपणही वाचले असाल. बाबासाहेब म्हणतो की आम्हाला शासनकर्ते जमात बनायची आहे, हा आपल्याला जे आहे शासनकर्ते जमात बनायची आहे आणि अ, बाबासाहेबांचे रक्त जे आहे ते संसदेपर्यंत पोहोचू शकत नाही आहे, तर जे सामान्य बाबासाहेबांचे अनुयायी ते कशा पद्धतीने शासनकर्ते जमात बनतील?
त्यांना शासनकर्ती जमात बनण्याकरता सर्वात म्हणजे आपल्या मताचा जो अधिकार आहे तो मताचा अधिकार काय आहे त्यांना कळलं पाहिजे. ते जर विकत असतील मताचा अधिकार तर ते शासनकर्ती जमात कसे बसू शकतील?
हम्म.
ते जर साडीसाठी किंवा तुमच्या एखाद्या शंभर रुपयाच्या किराण्यासाठी जर आपलं मत विकत असतील तर ते शासनकर्ती समाज बनू शकत नाही. आणि असा जो व्यक्ती आहे तो व्यक्ती शासनकर्ती जमात बनू शक शासनकर्ती बना जमण्या ब जमात बनायचं असेल तर बाबासाहेबांनी दिला जो हक्क आहे तो हक्क त्यांनी स्वतः बजावला पाहिजे आणि योग्य माणसाला त्या त्याला मतदान केलं पाहिजे, तेव्हाच ते शासनकर्ती जमात बनू शकतात.
हम्म. तर शेवटचा प्रश्न, अ, चौतर्फी लढतमध्ये अ, आनंदराज आंबेडकर आता काय सिच्युएशन, काय स्थितीमध्ये आहे?
आताच्या परिस्थितीमध्ये तरी अशी म्हणजे आता शेवटच्या टप्प्यात निवडणूक आलेली आहे आणि सुरुवातीला जो प्रचार होता तो प्रचार कम कमी होता, परंतु जेव्हा हा ही सभा झाली म्हणजे प सायन्स कोर मैदानातली सायन्स कोर मैदानातली सभा झाल्यानंतर त्याचा जो परिणाम झाला संपूर्ण मतदारसंघामध्ये झालेला आहे आणि संपूर्ण मतदारसंघातला लोक त्या ठिकाणी कार्यकर्तेसुद्धा त्या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी आलेले कार्यकर्ते प्रत्येक गावागावात जाऊन आनंदराज आंबेडकरांचा प्रचार सुरू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मो म्हणजे आज जलीलसुद्धा या ठिकाणी येऊन, इम्तियाज जलील हे सुद्धा या ठिकाणी येऊन मोहमेडन लोकांचासुद्धा आम्हाला पाठिंबा मिळून आला आहे.
इम्तियाज जलील.
एवढंच नव्हे तर तर वंचिततर्फे जो ओबीसी समाज आहे त्या ओबीसी समाजासुद्धा प आम्हाला पाठिंबा मिळालेला आहे. आणि म्हणून ओबीसी समाज, तुमचा मोहमेडन समाज, बौद्ध समाज आणि इतर समाज हे मिळून जर त्याचा विचार केला तर निश्चितपणे आनंदराज आंबेडकर विजयी झाल्याशिवाय राहणार नाही.
बरं, तर अ, अमरावतीत आम्ही जे आहे अ, होतो आणि अमरावतीत अ, अ, आनंदराज आंबेडकर यांच्या कार्यालयात होतो. हो, तुम्ही बोलाल का? युवक कोणी बोलतं का? नाही, ठीक आहे, युवकांशी बोलायचं होतं, आतापर्यंत एक्सपिरियन्स बोललेच आहे. तर अ, जे आहे अमरावतीत अ, प- आनंदराज आंबेडकर यांच्या कार्यालयात अ, कार्यकर्त्यांशी आम्ही चर्चा केली, त्यात त्यांचं नेमकं स्पष्ट मत आहे की सध्याची जी सि सिच्युएशन आहे त्यात आनंदराज आंबेडकर जे आहे विजय होताना त्यांना दिसत आहे. मात्र काय होणार आहे हे चार जूनलाच कळणार आहे. सव्वीस तारखेला जे आहे अमरावती येथे अ, मतदान आहे आणि अशात किती टक्का वोट होतो याकडे लोकांचं लक्ष आहे. जर जास्त वोट झाला तर त्यातही जे आहे ते चारही कॅन्डिडेट जे उभे आहेत, जे मोठे कॅन्डिडेट उभे आहेत त्यांची धास्ती वाढण्याची शक्यता वाटत आहे. आपण पाहतो Nagpur Samachar twenty four. नमस्कार.